पोलिसांना लाठीमार करण्याचा आदेश दिल्याबद्दल प्रहार जनशक्ती सोलापूरच्या वतीने मंत्री अब्दुल सत्तार यांच्या प्रतिमेला शेण फासून निषेध व्यक्त केला.
राज्याचे अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांनी पोलिसांना लाठीचार्ज करण्याचे आदेश दिले, त्यामुळे अनेक सामान्य लोक जखमी झाले. याच्या निषेधार्थ प्रहार जनशक्ती पक्ष सोलापूर शहराच्या वतीनं मंत्री अब्दुल सत्तार यांच्या प्रतिमेला शेण मारून निषेध व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी घोषणाबाजी करण्यात आली.
असो धिक्कार असो,
अब्दुल सत्तारचा धिक्कार असो.
या अब्दुल सत्तारचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या मंत्री अब्दुल सत्तारचं करायचं काय?
खाली मुंडीवर. संघटनेचा विजय असो.
या अब्दुल सत्तारचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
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 या मंत्री अब्दुल सत्तारचं करायचं.
याविषयी अधिक माहिती शहर प्रमुख अजित कुलकर्णी, जिल्हा संपर्क प्रमुख जमीर शेख यांनी दिली.
त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी पाटीलबाईंचा जो प्रोग्राम ठेवला होता डान्सचा, त्याच्यामध्ये पोलिसांना एकेरी भाषा केलेली. या अब्दुल सत्तारला माझं सांगणं आहे, तू एक मंत्री आहे, लोकप्रतिनिधी आहे, स्वतःच्याच मतदारसंघातील लोकांवर तू पोलिसांना लाठीचार्ज करायला सांगतो आणि पोलिसांबद्दल एकेरी भाषा करतो. काय म्हणाला अब्दुल सत्तार? ए पोलीस, ए पोलीस असं वक्तव्य केलं. पोलीस तुझ्या बापाचे गुलाम नाहीत, तुझे नौकर नाहीत. तू ज्यावेळेस ताफ्यात फिरतो, ज्यावेळेस पोलीस असतील त्याच वेळेस तू फिरू शकतो. जर तू यदा कदाचित भविष्यात सोलापूरला आलं, आज तुझ्या प्रतिमेला शेण फासलेलं आहे, शेण लावून आंदोलन केलेलं आहे प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून. भविष्यात तू आला तर तुझ्या गाडीवर किंवा तुझ्या तोंडावर शेण मारायला प्रहार जनशक्ती पक्ष मागं पुढे बघणार नाही.
मी या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना सांगतो, तातडीने तुम्ही राजीनामा घ्यावा, कारण हा व्यक्ती ना मुस्लिम म्हणण्याचा लायकीचा आहे ना मंत्री म्हणून फिरण्याचा लायकीचा आहे. आणि तिसरी एक गोष्ट सांगतो, ज्या पोलिसांच्या गराड्यात तू फिरतो त्या पोलिसांना तू सांगून जर सामान्य लोकांना मारण्याचा तू अशा प्रकारे प्रयत्न करत असेल तर तुझा निषेध करतो. तुझी शपथ कुठे गेली? तू ज्यावेळेस मंत्री म्हणून शपथ घेतो त्यावेळेस तू सांगतो की मी द्वेषबुद्धी ठेवून कारवाई करणार नाही किंवा असं कुठलं काम करणार नाही. अरे तू त्या शपथेला सुद्धा विसरला. जर सोलापूर जिल्ह्यात आला, आज तुझ्या प्रतिमेला आम्ही त्या ठिकाणी तुझ्या फोटोला गोबर चाललेला आहे, उद्या तू आला तर तुझ्या तोंडाला गोबर प्रहार मारल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी शहर कार्याध्यक्ष खालिद मणियार, उपशहर प्रमुख माजिद पटेल, मनोहर दोंतुल, अकीब नाईकवाडी, अमर आंबट, अशफाक मुल्ला, मुजाहिद हुंडेकरी यांची उपस्थिती होती.